श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची मांडणी करून अगदी मनोभावे पूजा केली जाते. पण या पूजेप्रमाणेच पूजेचे उद्यापन करण्याचा देखील एक विधी आहे. तर तुम्ही सुद्धा या व्रताचे योग्य पद्धतीने उद्यापन केलं तर तुम्हाला त्याचं पूर्ण फळ मिळेल, या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कधी आणि कसे करावे, त्याचबरोबर चौथ्या गुरुवारी अमावस्या आली आहे तर या व्रताचे उद्यापन कधी करावे, पूजा उपवास करावा की नाही, चौथा गुरुवार करायचा का, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार आल्याने आणि त्यातच शेवटच्या गुरुवारी अमावस्येची सुरुवात होत असल्याने अनेक महिलांच्या मनामध्ये व्रताचे उद्यापन कधी करावे असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर यंदा गुरुवार दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे. तर अमावस्या ही 18 डिसेंबरला उत्तर रात्री म्हणजे 19 डिसेंबरच्या पहाटे 4:59 लागणार आहे आणि 20 तारखेला सकाळी 7:12 अमावस्या असणार आहे. तर अमावस्या ही कोणतीही वाईट तिथी नाही किंवा वाईट गोष्ट नाही. अमावस्या ही सुद्धा त्या महिन्यातील एक तिथीच आहे. तर बऱ्याच जणांना वाटतं की अमावस्या चांगली नसते, वाईटच असते, असं काहीही नसतं. कारण बघा, आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठा दिवाळी हा सण, दिवाळीतील जे लक्ष्मीपूजन आहे तर ते आपण अमावस्येच्या दिवशीच करतो. अमावस्या काळातच आपण हे लक्ष्मीपूजन करत असतो आणि लक्ष्मीपूजनाची वेळसुद्धा ही अमावस्या काळातच दिलेली असते आणि आपण त्या वेळेतच लक्ष्मीपूजन करत असतो. त्यामुळे अमावस्ये दिवशी महालक्ष्मी व्रताचं उद्यापनसुद्धा करायला काहीही हरकत नाही. तुम्ही अगदी निसंकोचपणे या व्रताचं उद्यापन करू शकता आणि उपवास पूजा सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. आणि संध्याकाळी उद्यापन झाल्यावरती मग हा उपवास सोडायचा आहे. चौथ्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं असं त्या पुस्तकांमध्ये, व्रतकथेच्या पुस्तकामध्ये त्यांच्या नियमामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे शक्य झालं तर चौथ्या गुरुवारीच उद्यापन करावं. आणि चौथ्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण आली असेल तर आपल्या घरातील दुसऱ्या किंवा शेजारी महिला असतील तर त्यांच्याकडून तुम्ही पूजा त्यांना मांडायला सांगा, आरती करायला सांगा. आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू, एक एक फळ, व्रतकथेचं पुस्तक त्यांना द्यायला सांगा. उपवास मात्र तुम्ही स्वतः करा. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटी भावना महत्त्वाची आहे.
तर बघा, काही स्त्रियांचा एखादा गुरुवार काही कारणास्तव म्हणजे सुतक कोणाला असेल किंवा कुणांना एखादा गुरुवार मासिक पाळीमुळे गेला असेल तर त्यांनीसुद्धा काही काळजी करण्याचं कारण नाही, तर त्यांनीसुद्धा शेवटच्याच गुरुवारी उद्यापन करायचं आहे. बघा, तुम्ही त्या दिवशी उपवास केलेला असतो, कथा ऐकलेली असते, काहीतरी सेवा तुमचीही तुमच्या हातून देवीची घडलेली असते, त्यामुळे तुम्ही शेवटच्याच गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. असं त्या पुस्तकामध्ये, व्रतकथेच्या पुस्तकाप्रमाणेच, त्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणेच तुम्ही व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर आता आपण उद्यापन कसं करायचं तर ते पाहूया. ज्याप्रमाणे आपण तिन्ही गुरुवारी हे व्रत केलं, पूजा केली, तर अगदी त्याचप्रमाणे या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटपून अगदी तशीच पूजा आपल्याला मांडायची आहे. कथा वाचायची आहे, आरती करायची आहे, उपवास करायचा आहे आणि सायंकाळी मग या व्रताचे उद्यापन हे आपल्याला करायचं आहे. उद्यापनासाठी तुम्ही 5, 7, 11 सुवासिनी किंवा कुमारिकांना बोलवू शकता. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना किंवा कुमारिकांना देवी स्वरूप समजून त्यांचे स्वागत आणि आदर करायचा आहे. सर्वात आधी आलेल्या स्त्रियांना बसण्यासाठी आसन द्यायचं आहे. त्या सुवासिनींना आपण देवीचे रूप मानून त्यांची पूजा करायची आहे. त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. तुम्ही पाय वगैरे नाही धुतले तरी चालतील, तुम्ही फक्त हळदी कुंकू लावा. शेवटी आपली इच्छा भावना महत्त्वाची आहे. आपल्या घरी उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना आपण आपल्या इच्छेनुसार काहीही देऊ शकतो. तुम्ही फक्त हळदी कुंकू आणि हातावरती एक एक फळ दिलं तरीही चालेल. फळं कोणतेही तुम्ही देऊ शकता, केळी, सफरचंद दिलं तरीही चालू शकतं. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्यासाठी एक कुमारिका तिचे पूजन करून दाखवत आहे. तुम्ही अशा प्रकारे 5, 7, 11 कुमारिका किंवा सुवासिनी पूजू शकता. तर इथे मी महालक्ष्मी व्रतकथेच्या पुस्तकाच्या 5 प्रत घेतली आहेत. त्यावरती एक एक फळ, एक एक फूल किंवा तुम्ही गजरा, वेणी, गुलाबाचं फूलसुद्धा देऊ शकता. पान सुपारी ठेवायची आहे. त्याचबरोबर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यावरती एखादी भेटवस्तूसुद्धा ठेवू शकता महिलांना देण्यासाठी. त्याचबरोबर तुमची इच्छा असेल तर आलेल्या स्त्रियांना तुम्ही केशरयुक्त दूधसुद्धा देऊ शकता. तर या दिवशी सर्व स्त्रियांचा उपवास असतो, तर तुम्ही थोडंसं कपमध्ये दूधसुद्धा देऊ शकता. शेवटच्या गुरुवारी उद्यापन आहे, आपल्या घरी अनेक स्त्रिया येणार आहेत, तर त्या दिवशी तुम्ही छान असं तयार व्हायचं आहे, छान अशी साडी नेसायची आहे. तर या दिवशी आपल्या घरी आलेल्या स्त्रियांची तुम्ही ओटीसुद्धा भरू शकता. खणा नारळाने तुम्ही ओटी भरली तरीही चालेल. त्याचबरोबर वाण म्हणून तुम्ही त्यांना एखादी भेटवस्तूसुद्धा देऊ शकता. म्हणजे शेवटी आपण आपल्या इच्छेनुसार आलेल्या स्त्रियांना काही ना काही जे काही आपल्याकडून शक्य होईल तेवढं त्यांना द्यायचं आहे. शेवटी भावना महत्त्वाच्या आहेत, मात्र या दिवशी तुम्हाला जे जे करणं शक्य आहे तर ते ते सर्व तुम्ही आनंदाने करायचे आहे. आणि अनेक जणांना व्रताचे उद्यापन करण्यासाठी 5, 7 अशा सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाहीत, तर त्यांनी फक्त एक जरी कुमारिका किंवा एक जरी सुवासिनी बोलावून त्यांचा जरी मानपान केला, म्हणजेच त्यांना हळदी कुंकू दिलं असेल, हळदी कुंकू असेल, फळ, व्रताचं पुस्तक, भेटवस्तू असं काही एकीला जरी दिलं तरीसुद्धा चालू शकतं. म्हणजेच तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन या प्रकारे सुद्धा करू शकता.
तुम्ही घरामध्ये एकट्याच असाल आणि खूप धावपळ होत असेल तर तुम्ही उद्यापनाची तयारीसुद्धा आधीच करून ठेवू शकता. तुम्ही मगाशी बघितलं की पाटावरती मी 5 पुस्तकं मांडली, त्यावरती फळ, सुपारी, पान सुपारी अशा प्रकारे तुम्ही उद्यापनाचे एक तासभर आधीच तयारी करून ठेवली तर आलेल्या स्त्रियांना तुम्ही पटकन देऊ शकता. त्याचबरोबर या दिवशी कन्यापूजनही करता येतं. शक्य झाले तर ब्राह्मणाला शिदा, वस्त्र, दक्षिणा देऊन नमस्कार करावा. त्यानंतर आपण भोजन करावं.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न म्हणजेच शेवटच्या गुरुवारी जर का तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर तुम्ही उद्यापन कसं करायचं? तर समजा काही कारणास्तव तुम्ही तुमच्या घरी नसाल, तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर त्या दिवशी फक्त तुम्ही उपवास करायचा आहे आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजेच येणाऱ्या पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता. पौष महिना हा देखील अतिशय शुभ आहे, कारण या महिन्यामध्ये आपण भगवान सूर्यनारायणाची पूजा करत असतो. भगवान सूर्यनारायणाला हा पौष महिना समर्पित आहे आणि म्हणूनच हा पौष महिना अतिशय शुभ आहे. त्यामुळे तुम्ही या महिन्यातील पहिल्या गुरुवारी सुद्धा या व्रताचे उद्यापन करू शकता. तसेच यानंतरचा प्रश्न म्हणजेच ज्यांना शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म किंवा सूतक असेल तर त्यांनी उद्यापन कधी करावं? तर ज्या महिलांना शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म आला असेल किंवा ज्यांना सूतक असेल तर या सर्वांनी पौष महिन्यातील येणाऱ्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तर यानंतरचा पुढचा प्रश्न म्हणजेच बऱ्याच जणींनी मला कमेंटद्वारे सुद्धा विचारलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न मी इथे घेतलेला आहे. कारण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे महिनाभर चालणारं असतं, त्यामुळे बऱ्याच स्त्रियांचा मासिक धर्म आल्यामुळे किंवा सूतक असल्यामुळे काही कारणास्तव एखादा गुरुवार हा त्या पूजा मांडू शकत नाहीत. तरी देखील आपण या दिवशी उपवास केलेला असतो, कथा ऐकलेली असते किंवा मग एखादी घरामध्ये व्यक्ती असेल तर त्यांच्या हातून सुद्धा आपण या दिवशी पूजा केलेली असेल, काहीतरी आपण माता लक्ष्मीची सेवा या दिवशी केलेली असते. म्हणजे बऱ्यापैकी स्त्रियांचा एखादा गुरुवार या अडचणीमुळे जातोच. जरी या महिलांचा पहिला, दुसरा किंवा तिसरा असा गुरुवार गेला असेल तर त्या महिलांनी सुद्धा शेवटच्याच गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे आहे. तुम्हाला एक्स्ट्राचा गुरुवार करण्याची काहीही गरज नाही. फक्त शेवटच्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्ही त्या दिवशी उद्यापन न करता त्याच्या पुढच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तरीसुद्धा बघा, जर का तुम्हाला शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म आला आणि घरात उद्यापन करण्यासारखं कोणी असेल तर तुम्ही त्यांच्याकडून सुद्धा या व्रताचं उद्यापन शेवटच्या गुरुवारी करून घेऊ शकता. तर आपण ज्या दिवशी उद्यापन करणार आहोत तर त्या दिवशी आपल्याला कुठल्याही महिलेचा अपमान करायचा नाही, त्यांचा अनादर करायचा नाही. जी महिला किंवा जी कुमारिका तुमच्याकडे येणार आहे तिला लक्ष्मी स्वरूप समजून तिचा आदरतीर्थ तुम्हाला करायचा आहे, तिला मानपान द्यायचं आहे. पण तुम्हाला या दिवशी कोणत्याही स्त्रीचा अनादर होईल, तिचा अपमान होईल असं कृत्य या दिवशी नसावं याची काळजी नक्कीच घ्यायची आहे. यानंतरचा प्रश्न म्हणजे शेवटच्या गुरुवारी उपवास सोडायला दुसऱ्याच्या घरी जाऊ शकतो का?
बऱ्याच जणींनी हा सुद्धा प्रश्न मला कमेंटद्वारे विचारलेला आहे की उद्यापनासाठी आपण दुसऱ्याच्या घरी हा उपवास सोडला तर चालतो का? आपले जर का गुरुवारचे व्रत असेल आणि जर का आपल्याला एखाद्या स्त्रीने, व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवणासाठी बोलवलं म्हणजे सवासणी सांगितलं असेल तर आपण जावे का नाही? आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की आमचे देखील व्रत आहेत, उपवास आहेत, उद्यापन आहे व आम्ही उपवास हा दुसऱ्याच्या घरी कसा सोडावा? तर बघा, असं करू नका, कारण त्यांनी तुम्हाला लक्ष्मी स्वरूप समजून जेवणासाठी बोलवलेलं असतं. तर अशा वेळेस तुम्ही त्या महिलेच्या घरी जेवणासाठी सुवासीन म्हणून जाऊ शकता, कारण हा मान आपल्याला सुवासिनीचा भेटलेला असतो, कारण तुम्ही त्यांच्या घरी लक्ष्मी स्वरूप जाणार असतात. हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं. म्हणून महिलांनी कृपया अशी चूक चुकूनही करू नका. जर कोणी तुम्हाला जेवणासाठी सवासनं बोलवलं असेल तर तुम्ही नक्कीच त्यांच्या घरी जेवायला जायचं आहे आणि तुमचा उपवास देखील तिथेच सोडायचा आहे, कारण हा पण खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. कारण तुम्हाला त्यांच्या घरात लक्ष्मी स्वरूप म्हणून तुम्हाला जेवण ते घालणार असतात. तर तुमचा हा उपवास जो आहे तर तुम्ही तो इतरांच्या घरी जरी सोडला तरीसुद्धा चालणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तिला अन्नदान नक्की करा, तिचा मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध असू द्या किंवा विधवा असू द्या किंवा अजून कुमारिका असू द्या, कोणतीही व्यक्ती आली असेल तर त्यांचा मानपान करा, त्यांना गोडधोड खायला द्या. कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपात आपल्या घरी येऊ शकते. त्यामुळे आपल्याकडून कोणाचाही अनादर होता कामा नये, कोणाचा अपमान होता कामा नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि रिकाम्या हाताने कोणालाही कधीही पाठवू नये, अगदी साखर तरी त्यांच्या हातावर नक्की ठेवावी. त्याचप्रमाणे शेवटच्या गुरुवारी उद्यापन केल्यानंतर आपण जो कलशावर नारळ ठेवलेला आहे, दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा केल्यानंतर हा नारळ काय करायचा? तर बऱ्याच ठिकाणी हा नारळ फोडला जातो. तर मला असं वाटतं की या नारळाला आपण लक्ष्मी स्वरूप मानून आपण याची पूजा करत असतो. 4 गुरुवार लक्ष्मी स्वरूप मानून आपण या नारळाची पूजा केलेली असते. तर या नारळाला आपण देवीचे कपडेसुद्धा परिधान करतो, दागिने घालतो, देवीसारखं सजवतो, देवीचं स्वरूप देतो आणि त्याची पूजा आपण करत असतो. तर बघा, देवीला कधी फोडता येत नसल्यामुळे हा नारळ आपण शक्य झाल्यास फोडू नका. तर हा नारळ तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. ज्यांच्या घरात पहिल्यापासून नारळ फोडण्याची परंपरा असेल तर तुम्ही फोडला तरीसुद्धा चालेल. तर बघा, ज्यांच्याकडे ही पद्धत असेल तर त्यांनी नक्की फोडू शकता किंवा मग बाकीच्यांना माहीत नसेल तर त्यांनी हा नारळ पाण्यामध्येच विसर्जित करा. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्यापनाविषयी पडणाऱ्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमच्या शंका असतील कमेंटद्वारे मला नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.